नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सुंदर असं मैदान तांबवेकरांचं पार पडलं. बरेच वर्ष या मैदानाला परंपरा आहे, पारंपरिक मैदान चालवून येत राहिलेलं आहे आणि या मैदानाचे प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलं आहे आपला कारुंडेकरांचा चिक्या आणि सोबत पाहला बकासूर.
धर धर की.
अं, अमरदादा नमस्कार, काय सांगाल, योग कशा रीतीने जुळून आलेला आणि कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं?
नमस्ते. नियोजन म्हणजे परवा आमचा बैल पळाला होता का वडगावला इथे, पण नंतर काय झालं की मोहिल शेटे म्हणले की आपण इथे बैलगाडी पळू, पारंपरिक मैदान आहे आणि या मैदानाला पळायचं आहे.
बर,
त्यांचं बी तिसरं वर्ष होतं, ते म्हणले इथं गुलाल करायचा बैलाला, मग इथं पळू.
एक प्रकार सर्व योग जुळून यावे लागतात म्हणतात. सेमीला गाडी दोन नंबरला उतरलेली तरी पण ती दुसरी गाडी लॉबी असल्यामुळे आपल्या गाडीला निकाल मिळाला आणि आज प्रथम क्रमांकाला उतरली गाडी.
मग कसं आहे ॲक्च्युली म्हणजे बकासूर असा बैल आहे की महाराष्ट्रातल्या अख्ख्या पब्लिकला असं कोण कोणत्याच पब्लिकला असं नाही वाटत आहे की तो बैल हरावा. कदाचित त्यांची दुवा असेल म्हणून आज तो बैल फायनलला राहिला आणि त्याच गोष्टीचं यश आम्हाला इथं दिलं. आणि आमचा चिक्या बैल हा थर्ड टाईम बकासूरमध्ये पळाला. आतापर्यंत महाराष्ट्रातली नामांकित आणि अशी बिना नावातली बैल बकासूरच्या गळ्यात भरपूर पळाली, पण तिसऱ्यांदा पळून हॅट्रिक तीन वेळा एक नंबर करण्याचा योग आमच्या चिक्याला मिळाला. कधी बकासूरची हिस्ट्री निघल त्यावेळेस आमच्या चिक्याचं नाव निश्चित निघल की
चिक्याचं नाव नक्कीच सुवर्ण अक्षरात लिहिलं जाईल, कारण असं कधीच झालं नाही की हा.
जाईल. आतापर्यंत बकासूरच्या चार पाच वर्षामध्ये बकासूर पळतोय, असं कधीच नाही झालं की तीन वेळा बैल बकासूरच्या गळ्यात पळाला आणि एक नंबर केला आणि आमचा योग आला. आज आज त्याच गोष्टीसाठी अट्टास केला होता, कदाचित देवाला ते माहिती असेल म्हणून आज आम्हाला यश आलं.
किती समाधान आहे आज,
भरपूर समाधान आहे, त्याच गोष्टीसाठी अट्टास केला होता आणि कदाचित मोहिल शेठ सुद्धा या गोष्टीसाठी खुश असतील.
चेहऱ्याला काय झालंय, जरा थोडस गुलाल लागलाय.
नाही भंडारा लागलाय.
एक प्रकारे गुलालात राहण्यासाठी बैलगाडी मालक कष्ट करत असतोय. चिक्याच्या भरपूर पण परिश्रम भरपूर आहे, सर्व टीम झाली, काय सांगाल त्याबद्दल? संपूर्ण टीमचं यश आहे आज.
टीमवर्क असतं, टीमवर्क शिवाय कोणतीच गोष्ट होत नाही आणि कसं आहे बैलाला टाईम द्यावा लागतो, त्याशिवाय ही गोष्ट शक्य नाही.
हम्म हम्म
बैलाच्या पळण्यापेक्षा बैलाच्या रिकव्हरीकडे जास्त टाईम द्यावा लागतो त्यावर.
सेमीला मला वाटतंय थोडंफार लागलेलं त्याला, तरी पण त्यानं जिद्दीनं पाहायला म्हणावं लागेल फायनल.
हो, बैलाकडे पेशन्स आहेत आणि बैलाकडे गट्स आहेत पळायचे, त्या बेसवर बैल पळाला.
हा हम्म बर,
मग प सेमीला थोडी आमची मिस्टेक झाली होती, बैलांची चुकी नव्हती, आमचं डिस्कस पण झालं होतं त्या गोष्टीवर, पण थोडंसं बाय मिस्टेक आम्ही खांदे चेंज नाही केले, त्यामुळे थोडी गाडी कमी पळाली.
गटाला कोणत्या खांदी झोपलेला कसं काय?
गटाला डावीलाच होता, सेमीला पण डावीला होता, नंतर आम्ही खांदा उजवे घेतला.
हम्म बर, आता उजवीनं चिक्या पाहाल, उजवीनं चिक्या पाहायला मित्रांनो.
हां,
काय फोन आलेला का नाही शेट वगैरे यांचं?
शेटचा फोन कंटिन्यू चालूच असतो, शेटचा आलेला फोन अभिनंदन म्हणजे
हा, काय म्हणाले काय फायनल नंतर आलेला का फोन?
फायनल नंतर आलेला अभिनंदन म्हणाले.
बर, काय म्हणाले? हा
आज फर्स्ट टाइम शेट नाही आले मैदानात, नंतर पण आनंद झाला बऱ्याच महिन्यानं.
बर, एक प्रकारे बकासूरची पण हॅट्रिक आहे तांबवे मैदानाची फायनलच्या आणि चिक्या आणि बकासूर जोडीची पण हॅट्रिक आहे.
हो
समन्वय सर्व योग जुळून आले म्हणावं लागेल.
हो, आमचं प मागच्या एक दोन मैदान मैदानापासूनच चालू होतं की ही गाडी पळवायची, पण मोहिल शेटची इच्छा होती की गाडी ज्यावेळेस पळवल त्यावेळेस गाडीचा एक नंबर झाला पाहिजे.
हा बर,
लास्ट टाइम पण लखन आणि बकासूर पळाला होता, ती पण दोनदा एक नंबर केलेला आणि त्यांना बॅड लक अपयश आलं, पण चिक्यासोबत आलं यश त्यांना.
आणि मला वाटते चिक्या आणि बकासूरची तीन वेळा पाहिली, तीन वेळेस गुलाल घेतला.
हो, तिन्ही वेळेस एक नंबर.
अं, तरी अं, चिक्याबद्दल बोलायचं तेवढं कमी आहे. फॅन बेस वेगळा आहे बैलाचा पूर्ण, कारण अं, चाहते वेगळे आता निर्माण तो करतोय या क्षेत्रामध्ये.
हा, आत्ताशी बैलाची सुरुवात आहे. आता दोन दात बैल आहे आणि लॉंग लाईफ बैल आहे.
बर. बर, मला वाटतंय अं, ज्यावेळेस घेतलेलं त्यावेळेस म्हसवडच्या इथं कुठलं तरी मैदान होतं.
हा, याला महत्वाचं वीरकरवाडीला मैदान झालं होतं झालं होतं तेव्हा गोटच्या सर्जाबरोबर पळाला.
म्हसवडच्या इथं विरकरवाडीला मैदान होतं, तिथं पण म- गोटच्या सर्जासोबत पाहिलेलं, तिथं पण गुलाल घेतलेलं का?
ते पहिलंच मैदान होतं घेतलं तेव्हा.
गुलाल घेतलेलं का तिथे? कसं काय फायनल केलेली.
हा, फायनल केली होती तिथे.
बर, तरी अं, कसं काय आज अं, अटील ड्रायव्हर वगैरे काय ब- म्हणाले काय फायनल नंतर?
नाही, आता बकासूरची गाडी बबलू चाचा हाकलतात, त्यामुळे ते असतं.
हा.
उलट बबलू चाचाचं अभिनंदन करेल की सेमीला बबलू चाचा पुढे पडलं होतं, लागलं होतं, पण जिद्द नाही सोडली.
हम्म.
आमच्याकडे स्पेअर ड्रायव्हर होता, तरी पण बबलू चाचा म्हणले मीच गाडी हाकलणार, आज इथे एक करायचं आहे.
नियोजन कसं होतंय आता? म्हणजे सध्या बघतोय मी अं, सर्व टॉप टॉपचे नामांकित नंदीच पळवत आहेत आता सध्या.
हो, आता म्हणजे बैल दोन्ही खांद्याला पब्लिकला पळतोय, टेन्शन.
हम्म.
आतापर्यंत बरेच सेमी आम्ही पब्लिकने काढले. आजचा सेमी असेल तो आम्ही मधून पळालो, नाही तर सगळे सेमी आम्ही पब्लिकलाच पळतो. दोन्ही खांदे पब्लिकला बैल आहे, काय टेन्शन नाही. ज्या स्पीडचा बैल असेल त्या स्पीडनं बैल पळतो.
फायनलचा थरार अं, जबरदस्त होता म्हणावं लागेल, कारण अं, एक अं, सर्व बऱ्यापैकी सर्व न नामांकित नंदी होते फायनलला आणि अं, बकासूरची खासियत आहेच, सोबत का चिक्याची पण आहे की निकाल रेस दिसली की अं, निकाल रेषेला हावरी बैल आहेत दोन्ही म्हणावं.
फायनलचा थरार होता. हो. हो, दोन्ही पण. चिक्या पण हावरा आहे.
हा.
चिक्या लास्टच्या the the शंभर फूटमध्ये डायरेक्ट स्पीड टाकतो, म्हणजे चिक्या पण निकाल रेषेला हावरा आहे.
हम्म.
बकासूरचा काही विषय नाही, तो तर देव आहे.
हे सर्व चाहते दिसत आहेत, सर्व प्रेम कमवले जवळपास चिपळूण, अं, कोकणातून, पाटणवरून, लांबून लांबून चाहते, पुण्यावरून पण काही चिकेला आणि बकासूरची जोडी पाहायला आले. त्या चाहत्यांच्या प्रेमामुळे आज ही यश संपन्न झालंय. बैल पळतच असतात, परंतु त्यांचे जे आशीर्वाद म्हणजे त्यांना जे वाटत असतं की ही बैल जिंकावी, त्याबद्दल काय सांगाल चाहत्यांबद्दल काय?
शंभर टक्के. म्हणून मगाशी बोललो ना मी की बकासूर असा बैल आहे की तो हरावा अशी कोणाचीच इच्छा नसते, तो नेहमी जिंकावा हीच इच्छा असते, म्हणून त्याच दुवेने तो बैल जिंकतो, जिंकत असतो.
हम्म. हा.
आज त्याच गोष्टीने यश आलं आहे आम्हाला.
अं, पुन्हा एकदा मोठं मैदान केव्हा लागेल तेव्हा दिसेल का मला ही जोडी पाहताना?
हो, शंभर टक्के दिसेल.
शंभर टक्के दिसेल. धन्यवाद अमर.